PCOD एक असा प्रॉब्लेम आहे जो जगात खूप साऱ्या महिलांना फेस करावा लागत आहे. काय आहे PCOD म्हणजे आणि हा प्रॉब्लेम असताना खरोखर तुम्ही आम्ही एक हेल्दी आणि आनंदी लाईफ जगू शकतो का? पीसीओडीच्या प्रॉब्लेमला फेस करणे लेडीजसाठी एक चॅलेंजच आहे, पण तुम्ही जर तुमच्या रोजच्या लाईफस्टाईलला व्यवस्थित मॅनेज करू शकलात तर तुम्ही या हार्मोनल डिसऑर्डरपासून म्हणजेच PCOD या समस्येपासून, या त्रासापासून, ह्याच्या वेदनेपासून स्वतःला बऱ्याचशा प्रमाणामध्ये कंट्रोलमध्ये आणून सुधारू शकता. रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये कॉमन प्रॉब्लेम आहे हा. मेल हार्मोन्सची लेवल हाय असणे, अनियमित पिरियड्स किंवा जास्त दिवस पिरियड्सचा त्रास होणे, ओव्हरीजमध्ये छोटे छोटे सिस्ट तयार होणे, त्यामुळे इनफर्टिलिटीच्या समस्या तयार होतात. आता उगाच स्ट्रेस घेऊ नका. जाणून घेऊया कशा प्रकारे आपण नॅचरली या समस्येचे समाधान करू शकतो. सर्वप्रथम तुम्हाला यासाठी तुमचे डाएट मॅनेज करावे लागेल. तुमची इन्सुलिनची लेवल जर हायर होत असेल तर तुम्हाला तुमच्या डाएटमधून प्रोसेस आणि रिफाईंड फूड हद्दपार करावे लागेल. मैदा, ब्रेड, साखर, पास्ता यासारख्या पदार्थांना प्रथम बाय बाय करून टाका बरं. सकाळी उठल्याबरोबर एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळा आणि त्यामध्ये एक चमचा मध घाला आणि ते पाणी घेत चला. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा लंचमध्ये सफरचंद, केळी, संत्री, द्राक्ष तसेच ग्लासभर दूध घ्यायला विसरू नका. याशिवाय वाटीभर सीझनल भाज्या तुम्ही तुमच्या दुपारच्या जेवणात वाफवून घ्या. या न्यूट्रिशनयुक्त भाज्यांवर तुमच्या आवडते स्वयंपाकघरातील चमचा 2 चमचे तेल घाला आणि चवीपुरते मीठ घाला. ते व्यवस्थित मिक्स करा आणि या भाज्यांचा तुमच्या आहारात नक्की समावेश करा. ग्लासभर आंबट गोड सुमधुर असे ताक घ्या. रात्रीच्या जेवणात पोहे, उपमा, फ्रेश फळांचा ज्यूस घेत चला. झोपण्याच्या किमान 2 तास अगोदर तुमचे रात्रीचे जेवण झाले असेल तर अतिउत्तम. तुमचा रात्रीचा आहार हलका फुलका असावा आणि जर तुम्ही रात्रीच्या जेवणात फक्त सूप घेतले ना तरीही चालेल. गाजर, बीट, मूग, टोमॅटो, चणे याचा तुमच्या सॅलडमध्ये वापर करा. तसेच न्यूट्रिशनने भरपूर हिरव्या पालेभाज्यांचा तुमच्या आहारात नक्की समावेश करा. ब्लूबेरी, ब्लॅकबेरी, चेरी, ब्रोकली घ्यायला विसरू नका बरं. असे करणे जास्त हेल्दी राहील. याशिवाय जवस, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया तुम्ही मंच मंच करूच शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक्सेसिव्ह फॅट तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये बिलकुल वाढू द्यायचे नाही. मसालेदार पदार्थ, चहा, कॉफी यापासून दूरच राहा. दारू, सिगारेट यांना 4 हात तुमच्यापासून दूर ठेवा. शिवाय तुम्हाला स्वतःला हायड्रेटेड ठेवणे जास्त गरजेचे आहे.
त्यासाठी दिवसभरात तुम्ही 8 ते 10 ग्लास पाणी वेळात वेळ काढून न विसरता प्यायला हवे, ज्यामुळे तुमच्या हेल्थची वेलनेस चांगली राहील. तुमच्या आहारामध्ये दही, ताक याचा समावेश नक्की करा. नियमित व्यायाम करत चला, त्यामुळे तुमचे अनियमित मासिक पिरियड वेळच्या वेळी येतील आणि असे झाल्यामुळे तुमची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी चांगली राहील. तसेच शरीरामध्ये हार्मोनल बॅलन्स राहण्यासाठी तसेच तुमचा स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी तुम्ही रोज नियमित योगासने करत चला. योगासनांपैकी उष्ट्रासन केल्यामुळे तुमचे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स अधिक स्ट्रॉंग होतील. पीसीओडी एक असा प्रॉब्लेम आहे ज्यामध्ये आपण जास्तीत जास्त वेळ स्ट्रेसमध्ये म्हणजे तणावाखालीच असतो. हे टाळण्यासाठी तुम्ही रोज ध्यानधारणा म्हणजे मेडिटेशन जरूर करा. याशिवाय तुमची रोजची 7 ते 8 तासाची शांत गाढ झोप घ्यायला विसरू नका बरं. अशा प्रकारे सांगितलेल्या टिप्स तुम्ही योग्य पद्धतीने नियमित फॉलो केल्या तर दिवसेंदिवस तुम्हाला होणारा PCODच्या अनियंत्रित वेदना होतील गायब. गायब म्हणजे छूमंतर.